सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. गतीने तपास यंत्रणा फिरवत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं कागल येथील परप्रांतीय युवकाचा खुनाचा उलगडा केलाय. हा खून केलेले दोन इसम सध्या कागल पोलिसांच्या ताब्यात आहेत. दिनांक चौदा रोजी कागल येथील कसबा सांगाव गावात मगदुम मळ्यात एका युवकाचा मृतदेह सापडला होता. या युवकाच्या डोक्यात मोठा दगड घालून त्याचा निर्दयी खून केल्याचं प्रथमदर्शी दिसत होतं. त्या युवकाचा चेहरा विद्रूप झाल्यामुळे त्याची ओळख पटवण्यात अडचण येत होती. मयत व्यक्तीची माहिती घेत असताना ही व्यक्ती कागल पंचतारांकित एम I D सीतील सुदर्शन जीन्स लिमिटेड कंपनीमध्ये काम करत होता असं समजलं. त्याचं नाव विकास सिंह, सध्या राहणार सुदर्शन जीन्स लिमिटेड कंपनी, रेमंड चौक, कागल असं असल्याचं समजलं. मयत युवक मूळचा सौदी मध्य प्रदेश येथील असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मयत व्यक्तीच्या सोबत काम करणारा वीरेंद्रकुमार कुशवाहा याने दिलेल्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. खुनाचा तपास करत असताना पोलीस अंमलदार राजू कांबळे व अशोक पवार यांनी गोपनीय माहिती मिळाली की हा खून करणारे दोन इसम कसबा सांगाव कागल येथे आहेत. या माहितीनुसार पोलीस पथकानं आदिनाथ मारुती लोखंडे, वय बावीस, सध्या राहणार जिरगे गल्ली, कसबा सांगाव कागल, सुहास बाळाजू बिरांजे, वय चौतीस, राहणार जिरगे गल्ली, कसबा सांगाव कागल या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी खून केल्याची कबुली दिली. पुढील तपासासाठी त्यांनी कागल पोलीस ठाण्यात ठेवण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे, जालिंदर जाधव, राम कोळी, पोलीस अंमलदार अशोक पवार, वसंत पिंगळे, अमित सर्जे, अमित मर्दाने, कृष्णात पिंगळे, राजू कांबळे, राजू येडगे यांनी मिळून केली. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.